namaskar, Sridevi kitchen Pratibha's रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कर्नाटकी सुशीला. बनवायला सोपी रेसिपी आहे, खायलाही मस्त लागते. पोहे उपीट आपण नेहमी बनवतो, पण एखाद वेळेस झटपट तयार होणारा सुशीलाही बनवू शकतो. सारखे सारखे जर पोहे नाश्त्यात खाल्ले तर त्यानेही ॲसिडिटीच होते, पण एखाद वेळेस सुशीला बनवला तर तोंडालाही चव येते. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी एक 4 वाटी एवढे हे मुरमुरे घेतले आहेत. जे मोठे मुरमुरे असतात, भडंग मुरमुरा, तो न घेता नेहमीचेच आपले जे मुरमुरे असतात भेळ बनवण्यासाठीचे तेच मुरमुरे घेतले आहेत. तर 4 वाटी भरून हे मुरमुरे आहेत. आता यासाठी इथे मी एक पाववाटीपेक्षा कमी डाळवं घेतलं आहे आणि एक 2 ते 3 लाल अख्खी सुकी मिरची. ही मिरची कमी तिखट आहे म्हणून मी 2-3 एवढ्या ह्या मिरच्या घेतल्या आहेत, किंवा तुम्ही तिखट मिरची असेल तर एखाद मिरची घेऊ शकता. आता हे डाळवं, फुटाण्याची डाळ आणि लाल अख्खी सुकी मिरची आपण मिक्सरला फिरवून घेऊयात. तर या पद्धतीने इथे मी अशी याची पावडर करून घेतली. आता चिरण्याचे साहित्य तयार करून घेऊया. तर एवढे 4 वाटी मुरमुऱ्यासाठी एक मोठा कांदा असा घेतला, एक मध्यम ते लहान आकाराचा टोमॅटो, 2 ते 3 हिरवी मिरची, मुठभर अशी कोथिंबीर, एक कढीपत्त्याची डहाळी साल काढून घेतला आणि कांदा धुवून पुसून घेतल्यानंतर वरचा जो कडक भाग आहे तो सुद्धा असा काढून घेतला. आता कांदा चिरून घेऊया. तर इथे मी उभा पातळ मोठा कांदा न चिरता मध्यम ते बारीक असा हा कांदा चिरून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार उभ्या पातळ मोठा कांदाही चिरून घेऊ शकता. आता या पद्धतीने इथे मी असा मध्यम ते बारीक कांदा चिरून घेतला. जास्त बारीकही नाही आहे किंवा अगदीच जाडसुद्धा नाही. तर या पद्धतीने सर्व कांदा इथे मी चिरून घेतला. त्यानंतर आता हिरवी मिरची चिरूयात. तर मिरचीचं प्रमाण तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. मी इथे 3 हिरवी मिरची घेतली आहे आणि बारीक अशी मिरचीही कापून घेतली. आता टोमॅटो कोथिंबीरही चिरून घेऊयात. तर या पद्धतीने सर्व चिरण्याचे साहित्य तयार करून घेतलं. आता एका मोठ्या ताटामध्ये पाणी घेऊयात. एक खोलगट अशा भांड्यात भरपूर असे पाणी घ्यायचे आणि त्यानंतर आता यात घालूया मुरमुरे. आता मोठ्या ताटात किंवा परातीमध्ये असे मुरमुरे थोडेसे भिजू द्यायचे. थोडेसे पाणी यावर शिंपडायचे म्हणजे मुरमुरे खाली बसतील पटकन. थोडंसं असं प्रेस केल्यासारखं केलं की मुरमुरेही पटकन भिजतं. आता एक 5 मिनटं किंवा 2 ते 3 मिनटं असेच राहू देऊयात. आता 2-3 मिनटानंतर सर्व मुरमुरे काढून घेऊयात. एक 10 ते 15 मिनटं न ठेवता अगदी थोडाच वेळ हे मुरमुरे पाण्यात ठेवायचे. जास्तीत जास्त 5 मिनटं किंवा 3-4 मिनटातच हे मुरमुरे मस्त असे भिजून जातात.
आता दोघा हातांनी याच पद्धतीने सर्व मुरमुरे आपण पाण्यातून काढून घेऊया किंवा तुम्ही ताटातलं पाणी असं गाळणीवर टाकूनही सर्व मुरमुऱ्यातलं पाणी निथळून घेऊ शकता. आता चाळणीमध्ये काढून घेतल्यानंतर सर्व पाणी यातील निथळतंय तोपर्यंत आपण गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात घालूया तेल. तेल थोडंसं मध्यम ते मंद गरम झालं की यात शेंगदाणे घालूयात. शेंगदाण्याचं प्रमाण तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे शेंगदाणे घालू शकता. इथे मी पाववाटीला थोडेसे कमी शेंगदाणे घातले. शेंगदाण्याचं साल तडकेपर्यंत मस्त लालसर होईपर्यंत शेंगदाणे तेलात तळून घेऊयात आणि आता काढून घेऊयात. तर याच पद्धतीने सर्व शेंगदाणे तळून काढून घेतले. आता याच गरम तेलामध्ये पाव चमचा एवढी मोहरी घातली, अर्धा चमचा एवढे जिरे घालूयात. मोहरी जिरे चांगले फुटल्यानंतर आता ह्यात घालूया आपण उडदाची डाळ. तर अर्धा चमचा एवढी उडदाची डाळ घातली. आता कापलेली हिरवी मिरची सोबतच कढीपत्त्याची पानं घालूयात आणि मस्त अशी ही चरचरीत फोडणी झाली की त्यानंतर चिरलेला कांदा घालूयात. आता यात कांदा मिरची मस्त असं परतवून परतवून घेऊयात. मिरची मग मस्त शिजते. कांदा थोडासाच परतवायचा, थोडा गुलाबी रंगावर परतला की आता यात चिरलेला टोमॅटो घालूयात आणि चांगलं असं परतवून परतवून घेतल्यानंतर यातच मी वरून चिरलेली कोथिंबीरही घातली. अजून एखाद 2 मिनटं परतवून घेऊयात. जास्त कांदा लाल किंवा असं काळसर करायचा नाही, तर टोमॅटोच्या फोडी दिसताय आणि कांदाही दिसेल इतपत चांगलं परतवून घ्यायचं. त्यानंतर आता यात घालूया पाव चमचा एवढी हळद, चवीनुसार मीठ घालूयात. सोबतच आता जे आपण डाळवा आणि मिरची मिक्सरला फिरवून घेतलं होतं ती पावडर घालूयात. तर 2 चमचा एवढे हे डाळवा आणि मिरची घातली. आता पुन्हा चांगलं परतवून परतवून घेऊयात. मस्त असं हे परतवून घेतलं. गॅस मंद आचेवर करूनच हे डाळवं यात मिक्स करायचं, चांगलं परतवायचं. आणि त्यानंतर आता यात घालूया एक अर्धा चमचा एवढी धने पावडर आणि वरून घालूयात भिजवलेले मुरमुरे. आता जे शिल्लक राहिलेलं डाळवा आणि मिरची आहे ते घालूयात. मिरची जर तिखट असेल तर तुम्ही थोडंसं कमीही घालू शकता हे डाळव्याची पावडर. बेरडी मिरची वापरत असाल तर एवढी पाववाटीपेक्षा कमी डाळवा असेल 4 वाटीसाठी तर संपूर्ण घालू शकता. इथे मी सर्व वाटलेली डाळीची पावडर किंवा डाळवं घातलं आणि हिरवी मिरचीसुद्धा कमीच घेतली होती म्हणून बरोबर असं हे चवीला होतं. तुमच्या आवश्यकतेनुसार तिखटाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. आता सर्व हे मध्यम ते मंद आचेवर मस्त असं मिक्स करून घेऊयात. 1 ते 2 वेळेस चांगलं अजून हे परतवून घेऊयात यात.
आणि सर्व एकजीव करून घेऊयात. आता अगदी सुटसुटीत असे हे चुरमुरे झाले आहेत त्यात आणि मस्त असा रंगीबेरंगी सुशीला आपला तयार झाला आहे. वरून घालूयात चिरलेली कोथिंबीर आणि मस्त असं गरमागरम सुशीला सर्व करूयात. खूप चवदार असा हा सुशीला लागतो अगदी सोप्या पद्धतीने. वरून थोडासा लिंबाचा रस घालू शकता किंवा तुम्ही प्लेटमध्ये सर्व केला तेव्हाही लिंबाचा रस घालू शकता. मी इथे गरम कढाईमध्येच वरून थोडासा लिंबाचा रस घातला, मस्त अशी चव येते. तयार आहे आपला रंगीबेरंगी कर्नाटकी सुशीला. अगदी सोप्या पद्धतीने, फक्त थोडीशी बनवताना डाळव्यामुळे चव वेगळी येते, म्हणून डाळवं आणि बेरडी मिरची किंवा गावरान मिरची असेल तर मात्र नक्की घाला, खूप छान अशी याची चव येते. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटद्वारेही सांगा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.